मी सुधाकर फुले, आपण पाहत आहेत Rajmantra News. गेले अनेक दिवसापासून निष्ठावंत कार्यकर्ते Shriniwas Akangire यांच्यावर या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये अन्याय झाला. या अन्यायापोटी किंवा त्यांच्या जे कार्यकर्ते होते, कार्यकर्त्याच्या आग्रहाखातर त्यांनी आपली काल काँग्रेस पक्ष सोडून भाजपमध्ये दाखल झाले. याच भूमिकेवर ठाम राहून आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आज आपण Shriniwas Akangire यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. त्यामुळे या निवडणुकीवर काय परिणाम होतो भविष्यामध्ये हे सुद्धा पाहणं तेवढंच गरजेचं आहे. दादा, तुम्ही निष्ठेनं काँग्रेसचं काम केलं, मागच्या वेळेला ताकदीनं निवडणूक लढवली, एक जागा निवडून आणली, एवढी ताकद असताना सुद्धा तुम्ही आज पक्ष सोडून, काँग्रेस पक्ष सोडून आता भाजपमध्ये जॉईन केलं, तर कारण काय दादा?
यामध्ये जर बघितलं, मी बीड जिल्हा रेणापूर म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये रेणापूर तालुका असतानापासून मी काँग्रेसचं काम करतोय. काम करत असताना एक वेळेस मला माननीय विलासराव साहेबांनी काँग्रेसच्या माध्यमातून पंचायत समितीला संधी दिली. मी त्याच्या अगोदर कुठली ग्रामपंचायत किंवा सोसायटीसुद्धा निवडणूक लढवली नव्हती, पण माझ्यावर विश्वास टाकून त्यांनी पक्षाचं तिकीट देऊन, त्यावेळेस तर भाजपची सत्ता होती, उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे साहेब होते, तरीसुद्धा रेणापूरकरांनी काँग्रेसला माझ्यावर विश्वास ठेवून निवडून दिलं. मान्य साहेबांनी मला उपसभापती पद सुद्धा दिलं. त्यानंतर प्रत्येक वेळी मी राजकारणात काँग्रेस पक्षाच्या बाजूनं इमाने इतबारे ठामपणे काम करून, निर्भरपणे काम करून मी पक्ष वाढवण्यासाठी भरपूर प्रयत्न केले. वरचेवर काळ लोटत गेला, नेतृत्व बदलत गेले. विलासराव साहेब असतानाचा कार्यकाल वेगळा, त्याच्यानंतर दिलीपराव साहेबांनी सुद्धा माझ्यावर विश्वास ठेवला. वेळोवेळी मी पक्षाचं काम करत राहिलो, पण मध्यंतरी काळात स्थानिक राजकारणात रेणापूरच्या काही पुढाऱ्यांना मी नको होतो किंवा कुठेतरी पक्षाच्या अंतर्गत गटबाजीला कंटाळून मी स्थानिक राजकारणात राष्ट्रवादी जॉईन केली होती. कुठल्या जातीवादी पक्षात मी प्रवेश केला नव्हता किंवा ती विचार पण केला नव्हता. पण आतापर्यंतच्या केलेल्या राजकीय कारकिर्दीच्या ह्याच्यामध्ये जर बघितलं तर गेल्या पंचवार्षिकमध्ये मी काँग्रेस सोडून राष्ट्रवादी जॉईन केली. त्याचं कारण मी म्हणजे पक्ष काम करत असताना अंतर्गत बाजीला मी कंटाळलो होतो. स्थानिक राजकारणात वरिष्ठ नेत्यांचा ह्याच्यात काही दोष नाही, पण कार्य करत असताना आम्ही वरिष्ठ नेत्यांच्या कानावर बी घातलं, पण कुठे त्याची दखल घेतली जायची नाही. शेवटी कंटाळून मी राष्ट्रवादी जॉईन केली. राष्ट्रवादीचं म्हणावं असं रेणापूर तालुक्यात अस्तित्व नव्हतंच. एक ठराविक एक चार दोन कार्यकर्त्याशिवाय राष्ट्रवादी कार्यकर्ते नव्हते. पण ज्या वेळेस मी राष्ट्रवादीच्या माध्यमातून मैदानात उतरलो त्यावेळेस रेणापूरची नगरपंचायत ही राष्ट्रवादीच्या माध्यमातून लढण्याचं ठरवलं. मग त्या अनुषंगानं मी काँग्रेस विचाराचा पाईक असल्यामुळं मी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या त्यावेळेस आमदारसुद्धा काँग्रेसचेच होते. काँग्रेसची सत्ता, एकीकडे भाजप सत्ता होती, एकीकडे काँग्रेस तुल्यबळ होतं, आमदार होते, सगळेच काही असं म्हणजे रेणापूर तालुक्यात चांगली परिस्थिती काँग्रेसची असताना गटबाजीला कंटाळून जी मी राष्ट्रवादी केली त्यावेळेस सुद्धा मी विचार केला की आपण आघाडी करून लढावं. पण त्यावेळेसच्या काही काँग्रेसच्याच कार्यकर्त्यांनी मला विचारले की बाबा तुम्हाला किती जागा पाहिजेत. मी तीन जागा मागत होतो, जी की माझा संपर्क आहे, जिथं माझ्या कार्यकर्त्याचं चांगलं वलय आहे, किंवा तीन जागा माझ्या निवडून येऊ शकत होत्या. सतरा जागेची निवडणूक होती, सतरा जागेचा माझा काही तेवढा म्हणजे विषय नव्हता, पण माझ्या क्षमतेनुसार मी तीन जागेची मागणी केली. ते तीन जागा मग त्यावेळेस मला म्हणले तुमच्यापुरती एकच जागा तुम्हाला दिली जाईल. मग मी त्या विचाराचा नाही की माझा स्वार्थ बघून राजकारण करणाऱ्यापैकी. मग त्यावेळेस मी सगळ्यांचा म्हणजे विचार घेतला की बुवा असे असे ऑफर आहे, आपण काय करायचं. नाही दादा तुम्ही लढा, एक का होईना आपली जागा, पण काही कार्यकर्त्यांच्या ह्याच्यावर इच्छुक अस असणाऱ्या आणि निवडून येऊ शकते असे काही कार्यकर्त्यावर अन्याय होतोय माझ्यामुळं, म्हणून मी आघाडी केली नाही, स्वतंत्रपणे आम्ही लढलो.
बर, त्या माध्यमातून निवडणूक संपन्न झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून एक जागा माझी निवडून आली. भाजपचे आठ, काँग्रेसचे आठ आणि एक जागा माझ्याकडं. मग कुठेतरी काम करत असताना आणि चार जागा हे अडतीस, छत्तीस, अठ्ठावन्न आणि चौदा अशा मताच्या फरकानं माझ्या चार जागा पडल्या. म्हणजे काँग्रेसच्या चार जागाची लीड मी मतं कुणाच्या खाणार होतो? काँग्रेसचे. तीन जागा देऊन मी काय सतराच्या म्हणजे निम्म्या सुद्धा मागितल्या नव्हत्या. तीन जागा मागितल्या असताना सुद्धा त्या दिल्या गेल्या नाहीत. कुठेतरी स्वाभिमानानं राजकारण करत असताना मी मला ती पाऊल नाविलाजानं उचलावं लागलं. त्याच्यानंतर मग रेणापूरवर जे काँग्रेसचा झेंडा होता, म्हणजे एक ग्रामपंचायत असो, आता त्या अगोदर मी दोन वेळेस ग्रामपंचायतचे स्वतंत्र पॅनल करून माझ्या नेतृत्वात दोन नगर ग्रामपंचायती मी म्हणजे पूर्ण पॅनल निवडून आलं. सतरापैकी चौदा जागा माझ्या दोन्ही वेळेस निवडून आल्या. मग एवढं असताना म्हणजे मी काम करत असताना जे ग्रामपंचायत असो किंवा पूर्ण तळागाळापर्यंत गोरगरिबापर्यंत आणि पंचायत समितीचा उपसभापती असल्यामुळं रेणापूरच्या प्रत्येक समाजामध्ये, समाज घटकामध्ये तळागाळापर्यंत गोरगरिबापर्यंत मी पोहोचलेला. सामाजिक कार्य असो किंवा राजकारण राजकीय कार्य असो, मी कुठेही मागं पुढे न पाहता वा जिथं जमल तिथं मी स्वखर्चानं आर्थिक मदत असेल, मी काहीही लोका म्हणजे कमी पडू दिलं नाही. पण यावेळेस मी जी की गेल्या वेळेस एक जागा निवडून आली होती राष्ट्रवादीच्या माध्यमातून, जिथं की माझा संपर्क आहे गोरगरीब जनता, तिथं अठरा पगड समाज राहतो, तिथं माझी जात म्हणून मी कधी म्हणजे जातीपातीचं राजकारण मी कधीही केलेलं नाही किंवा जातीचा डाग मी राजकारणात लावून घेतलेला नाही. असं काम करत असताना मी माझं वय पाहता, माझं वय सत्तावन्नच्या आसपास, त्याच्यामुळं माझं वय पाहता मी मुलाला राजकारणात पुढे करावं या उद्देशानं मी वार्ड क्रमांक एक, जो की भाग आहे संजय नगर अठरा पगड जातीचा आणि त्याला अटॅच असलेला मोरेनगर आणि काळेवाडी, मग रेणापूर त्या वार्डामध्ये रेणापूरचं साडेआठशे मतदान, काळेवाडीचं साडेचारशे मतदान, काळेवाडीतून वेगवेगळ्या पक्षाकडून चार उमेदवार आणि काँग्रेसचा पण तिथूनच, मग साडेआठशेमध्ये फक्त म्हणजे साडेआठशेमध्ये पक्षाकडून मी म्हणजे रेणापूर गाव असल्यामुळं, माझं गाव असल्यामुळं माझं तिथं संपर्क आणि गेल्या वेळेस आलेला कॅन्डिडेट, एकतर मला तिकीट द्या किंवा मुस्लिम समाजातून तिकीट द्या असा सुद्धा मी संकेत दिलेला होता. रेड्डी समाजाचे उमेदवार जास्त होत आहेत. आता कोणाची कॅपॅसिटी किती, कोणाची निवडून येण्याची कॅपॅसिटी किती ही मी बोलणं योग्य नाही. त्या अनुषंगानं मी एकतर माझ्या मुलाला तिकीट द्या, मी तिथली जागा निवडून आण आणतोच, आणि दुसरं किंवा माझ्याऐवजी मुस्लिम समाजाला द्या, या पद्धतीनं सुद्धा मी संकेत मी वरिष्ठापर्यंत दिले. माझ्या समाजाला लोकसंख्येच्या मानानं पाच जागा ह्या सुद्धा जास्त होत्यात ही मी पक्षाला कळवलं. मी जातीवादीचं राजकारण केलं नसल्यामुळं मी मला बोलण्याचा अधिकार आहे. मी कुठल्या एका जातीला धरून किंवा एका ह्याला धरून मी राजकारण केलेलं नाही. तर या उपर मग ही कुठं करत असताना मी माझे सहकारी मतीनभाई असतील त्यांना सुद्धा म्हणलं, मतीनभाई तुमच्या घरातून उमेदवार द्या किंवा संजय नगर भागातून मुस्लिम समाजाचा जो की स्ट्रगल करणारा, फाईट देणारा, म्हणजे निवडून येणारा असा उमेदवार बघा. त्यांनी म्हणले नाही तुमचा आहे तर मग कशाला उगं ही करायची, बघू आपण असं म्हणले. आणि माझ्या घरातून काही मी उमेदवारी देणार नाही असं माझ्या सहकारी मतीनबाईनं म्हणल्यामुळं, आणि एवढं सगळं विश्वास ठेवून शेवटच्या क्षणापर्यंत व एखादा फॉर्म चुकला तर दुसरा फॉर्म राहावा म्हणून अमरचा डबल फॉर्म भरून घेतला गेला, चुकला तर ऐन टाइमला ए बी फॉर्म लावला गेला नाही. मग एकतर संजय नगर भागावर बी अन्याय, काळेवाडी ही माझ्यासाठी माझे सहकारी, तिथं उमेदवार जास्त, तूटफुटीमध्ये मतविभागणीमध्ये कुठेतरी पक्षाला फटका बसू नये त्या अनुषंगानं संजय नगर भागातून उमेदवारी द्यावं ही एक माझी इच्छा होती. तर मला डावललं, मी काय पदाचा भुकेलेला नाही.
नाही नाही, तुम्ही एवढे राजकारणामध्ये तरबेज आहात, पदं भोगली आणि एक दिलीपराव साहेबांचा तुमच्यावर अतूट विश्वास एवढा असताना सुद्धा तुम्हाला खाली नगरपंचायतीला डावलण्याचं कारण काय?
आता या ह्याच्यामध्ये जर बघितलं तर मला कारण सांगितलं गेलं की रेड्डी समाजाला भरपूर जागा दिलेली आहे. मग ठीक आहे,
नाही
ते बी माझे बी बांधव म्हणजे त्यांना दिले तर बरं ठीक आहे. दिलीपराव साहेबांनी जो माझ्यावर विश्वास टाकला त्या विश्वासास पात्र राहूनच मी काम करत होतो. पण ज्यावेळेस निरीक्षक जे नेमले गेले रेणापूरला, त्यांनी प्रत्येक वार्डात आमच्यासारख्या पुढाऱ्याला बाजूला करून पूर्ण माहिती जनतेतून घेऊन रिपोर्टिंग वरिष्ठ नेत्याकडं, मग धीरज भैया असोत, अमित भैया अमित भैया असोत, दिलीपराव साहेब असोत, यांच्याकडं ते सुपूर्द करायला पाहिजे पूर्ण डाटा माहिती की व कोण निवडून येतो, काय परिस्थिती आहे आणि कसं करायला पाहिजे. पण रेणापूरच्या राजकारणात गट तट दोनच गट आहेत तिथं, एक दोन पाटलांचाच नाव घेण्यापेक्षा दोन्ही पाटलांचाच, आज त्या पाटलांना सुद्धा बाजूला राहावं लागलं. एका पाटलांना, एक पाटील सक्रियतेमध्ये दिसतात सध्याच्या परिस्थितीत, पक्षाच्या कार्य कार्यात असतील ती, पण एक कुठंतरी मिमी म्हणणाऱ्या राजकीय किंवा काँग्रेसच्या माध्यमातून काम करणाऱ्या अनुभवी नेतृत्वाला बाजूला ठेवल्यामुळं त्या नाराजीचा फटका नक्कीच काँग्रेस पक्षाला बसणार ही गृहीत धरून मी माझ्या कार्यकर्त्याच्या आग्रहाखातर भाजप जॉईन करण्याचा निर्णय घेतला. मी तसा मेसेज दिलीपराव साहेबाकडं की बाबा माझ्यावर राजकीय अन्याय झाला, धीरज भैयांकडं पण मी तसाच मेसेज दिला, निरीक्षकांकडं सुद्धा मी तसा मेसेज दिला की माझ्यावर राजकीय अन्याय झाला.
नाही मेसेज पाठवल्याच्या नंतर तुम्हाला कोणाचा फोन किंवा मी भेटतो किंवा मग आपण साहेबाकडे जाऊ असं कोणाचं तुम्ही बोलणं तुमचं झालं नाही?
नाही ना, त्यांनी कसली दखलच घेतली नाही.
ते पण
मग दिलीपराव साहेबांनी आणि धीरज भैयांनी मी माहिती घेतो एवढा मेसेज मला मिळाला. पण आजच्या या निवडणुकीच्या ह्याच्यात जर बघितलं, आमचे कार्यकर्ते जे आहेत, बरं एकटं माझ्यावरच अन्याय झाला असा विषय नाही, अनेक निष्ठावंत कार्यकर्ते की जे साहेबावर विश्वास असणारे अशाच कार्यकर्त्यांना बाजूला केले गेले. मग एकाचा तर फॉर्म तहसीलच्या टेबलवर एबी फॉर्म सहित दिला असताना त्या टेबलवरून तो त्या वार्डातला म्हणजे ते एबी फॉर्मचा फॉर्म काढून घेऊन जाग त्याच ठिकाणी फॉर्म बदलला गेला. त्या कार्यकर्त्यावर अन्याय झाला. तो निष्ठावंत कार्यकर्ता दोन वेळेस त्या घरातून ते निवडून आलेले, म्हणजे अशा कार्यकर्त्याला जे की निवडूनच येणार आहेत अशा कार्यकर्त्यांना डावलून असं काहीतरी घडलंय. मग लोकांमध्ये वेगळी चर्चा आहे की काँग्रेसचे आता वरिष्ठ नेत्याला ही काही सगळ्या घटना माहीत नसते, पण दोन नंबरची जी फळी आहे त्या फळीनं पूर्ण नियोजन करायला पाहिजे होतं. पण लोकांमध्ये असा संकेत गेला की उमेदवाऱ्या जी दिल्या गेल्या ती भाजपला पोषक किंवा अंतर्गत काही शिजलंय का, हे असं काहीतरी मेसेज किंवा चर्चा कुजबूज चालू आहे समजा.
नाही, आता राजकारणामध्ये जातीचं समीकरण मांडलं जात नाही सहसा. ज्या वार्डामध्ये कॅपेबल उमेदवार आहे, जे निवडून येऊ शकतात, अशा उमेदवाराला उमेदवार दिल्या जातात.
बरोबर बरोबर
कारण ती कुठल्याही पक्षाची टेंडन्सीच असते की बुवा निवडून आपला माणूस आला पाहिजे.
बरोबर बरोबर.
मग काँग्रेसला का असं वाटलं की रेड्डी समाजाचे माणसं जास्त होलेत म्हणून कॅपेबल उमेदवाराला डावलून नवख्या उमेदवाराला त्यांनी उमेदवारी दिल्या. काँग्रेस असं का वाटलं किंवा यलमाचेच जास्त का व्हायले?
नाही, आता वरिष्ठ नेत्यांच्या राजकीय समीकरणाप्रमाणे ती काही असू शकते, पण मी एक आतापर्यंत कार्य केलं, या अगोदर पंचायत समितीचं उपसभापतीपद भोगलं, पण एक दोन तीन महिन्यापूर्वी खरेदी विक्री संघाची एक निवडणूक झाली. त्या जागी मी जनरल आणि ओबीसी या दोन्ही ठिकाणाहून फॉर्म भरला. बर, फॉर्म भरल्यानंतर म्हणजे मला नेत्यांचा मेसेज मिळाला की तुम्ही नगरपंचायत बघायची आहे, त्यामुळं तुम्ही खरेदी विक्री संघावर तुम्ही म्हणजे जाण्यापेक्षा विड्रॉल द्या. मग दोन्ही जागेचं मी विड्रॉल दिले, पक्षाचा आदेश मान्य केला. त्यानंतर नगरपंचायत मी तर लढलेला अनुभव म्हणजे दोन वेळेस ग्रामपंचायत निवडून आणलेली माझ्या नेतृत्वात, माझे सहकारी पण होते, रमाकांत वाघमारे सारखे ज्येष्ठ मला सहकारी होते त्यावेळेस, मतीनभाई सर सारखे सहकारी होते. आमच्या सगळ्याच्या माध्यमातून लोकांनी विश्वास ठेवून दोन वेळेस आमच्याकडे ग्रामपंचायत ताब्यात दिली. पंचायत समितीच्या वेळे आपलं नगरपंचायतच्या वेळेस ठीक आहे, एकीकडं भरभक्कम काँग्रेस कारखान्याच्या माध्यमातून म्हणा किंवा आमदार रनिंग आमदार होते, आणि एकीकडं भाजप त्यांची सत्ता.
आणि राष्ट्रवादीच्या माध्यमातून आम्हाला म्हणजे लढावं लागलं. तर त्यावेळेस नेतृत्व मी करत होतो, उमेदवाऱ्या निवडणं करणं ही सगळं मी बघितलं आणि ते करत असताना मला जे काही अनुभव आले, निवड कशा असाव्यात किंवा काय, ह्या सगळ्या अनुभवाच्या माध्यमातून आजच्या गणिताकडे जर बघितलं तर काँग्रेस ही मला कमजोर जाणवते, निवडून येणाऱ्या जागा कमी दिसतात आणि समोरून सत्ता ही सगळं कॅल्क्युलेशन करूनच उमेदवाऱ्या देणं अपेक्षित होतं. नेतृत्वाला जे की निरीक्षक होते त्यांनी योग्य गायडन्स करणं गरजेचं होतं. ह्या घटना प्रत्येक घटना ही काही नेतृत्वाला माहीत नसतात.
नाही नाही आता असंही एक चर्चा रंगत चालली आहे, हे मग काँग्रेस भाजपला मॅनेज तर नाही?
नाही, असं तर काही चर्चा असू शकते, चर्चा अफवा हे राजकारणात काही असू शकतात. आता गेल्या वेळेस मी श्रीनिवास आणि अभिषेक मॅनेज झाले ही अशी सुद्धा चर्चा घडली होती, त्याचा फटका मला बसला. मी मान्य करतो ना, हा मी मान्य करतो, म्हणजे मॅनेज झालो हे नाही, लोकांना कळून चुकलं की श्रीनिवास मॅनेज नाही, त्यांनी तसे संकेत दिले.
मग आता ह्याचे नाही नाही तुम्हाला फटका त्या चर्चेचा बसला, बर आता ह्या चर्चेचा फटका काँग्रेसला बसणार का?
बराबर, नक्कीच बसणार.
आणि ही फटका
का तर नेत्यांनी आता म्हणजे अशा काही घटना घडून गेलेल्या आहेत जे आता म्हणजे हातातून बाण निसटल्यानंतर काही विलाज नाही, सगळ्याच्या उमेदवाऱ्या फायनल झालेल्या आहेत. ज्यावेळेस नेतृत्वानं पूर्ण लक्ष देऊन पूर्ण माहिती घेऊन व आमच्यासारख्या कार्यकर्त्यानं काहीतरी सांगितलं तो तसा किंवा तो तसा, ह्याच्यावर विश्वास न ठेवता निरीक्षकांनी जी बारीक घटना जनतेमध्ये जाऊन वार्डवाईज माहिती घेऊन, माहिती घेतली का घेतली तर फक्त कार्यकर्त्यांकडे विचारणार कोण बरं राहील आणि काय बरं राहील. अहो तुम्ही जनतेत विचारा, मतदारात विचारा, हा माझा मूळ.
पण महाराष्ट्रामध्ये पूर्ण काँग्रेसचे एक एक किल्ला ढासळत असताना सुद्धा नेत्यांनी या मध्यस्थी करायला पाहिजे होती, ती केली नाही.
नाही, त्यांच्याकडे गलत रिपोर्टिंग गेल्यामुळं किंवा त्यांना जे पूर्ण जर माहिती दिली तर त्यांनी ते निर्णय घेतला असता.
हा,
जी ॲक्च्युअल परिस्थिती आहे ही माहिती देणं आवश्यक आहे, पण त्या पद्धतीची माहिती दिली गेली नाही ही मला वाटतं.
म्हणजे तुमचा नेत्यावर रोष नाही.
नेत्यावर रोष नाही, जी सेकंड फळी आहे, जी निरीक्षक आहेत किंवा स्थानिक राजकारणातले दोन गट आहेत, त्यांनी त्याला एखादा कार्यकर्ता आता जर एका पाटलाला बोलला तर दुसरा पाटील त्याच्यावर नाराज, मग तो निष्ठावंत कार्यकर्ता दोघांच्या मध्ये भरडला चालला आणि तो बाजूला चालला, त्याच्यामुळे भाजप वाढत चालली.
हा.
हे बी मी सांगतो आज.
आता तुम्ही भाजपच्या प्र प्रचारामध्ये सक्रिय राहणार आहात का?
निश्चितच. मी काल म्हणजे उघड प्रवेश केला, जाहीर प्रवेश केला.
हा.
म्हणजे असं ठरलं होतं की मग आता ते दुसऱ्याचं नाव कोण येणार आहेत मी सांगण्यापेक्षा, पण ते त्याला वेळ लागणार होता, तर तुम्ही घाईघाईत मग मला बाबा दोन तीन दिवस टाईम पाहिजे होता की असंख्य नाराज कार्यकर्ते एकत्रित घेऊन प्रवेश करायचा होता. पण मग ते वेळ कमी नगरपंचायतच्या निवडणुकीचा, घाईघाईत मला माझा प्रवेश करून घ्यावा लागला. नक्कीच रे उद्याच्या आपलं म्हणजे कोणत्याही सभेमध्ये, रेणापूरच्या जाहीर सभेत किंवा कुठल्या तरी मेळाव्यात असंख्य कार्यकर्ते ही काँग्रेस, बरेच इतर पक्ष सगळेच नाराज बीजेपीमध्ये म्हणजे जॉईन होतील हे मी सांगू शकतो.
आप्पाच्या वतीने काय आश्वासन देण्यात आलं?
नाही, आम्ही कसली मागणीच केलेली नाही. तो आश्वासन म्हणजे त्यांनी की म्हणले की तुम्हाला सन्मानजनक आम्ही तुम्हाला म्हणजे वागणूक देऊ, तुमचा योग्य ठिकाणी आम्ही म्हणजे हे करू, काय म्हणायचं त्याला, तुमच्या जे कार्यकर्त्यांना वेगवेगळे पद जे असतील आम्ही देऊ.
म्हणजे अटी शर्ती काही नाही.
नाही, आमची बी आट नाही. आणि त्यांनी पण तसं त्यांनी म्हणले की बा तुम्हाला सन्मानजनक पद देऊन तुमचा सन्मान केला जाईल असं आप्पांनी बोलले.
आत्ताची नगरपंचायतीमधली काय परिस्थिती राहील?
नगर ह्याच्यामध्ये म्हणजे भाजपचा तर झेंडा लागणार आहे एवढं नक्कीच आहे. ते आम्ही म्हणून नाही तर कार्यकर्त्यांनीच ठरवलेलं आहे किंवा मतदारांनीच ठरवलेलं आहे. अन्याय एखाद्या कार्यकर्त्यावर होऊ शकतो, मी मान्य करतो, मी अन्याय पचविणारा पण आहे, पण कुठेतरी जनतेला तर नाही आम्ही रोखू शकत. कुठेतरी मतदारापर्यंत म्हणजे आम्ही पोहोचून आम्ही आता तर मी उघडपणे भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, पक्षासाठी जीवाचं रान करून मी पळणार आहे. तिथं साम दाम दंड कशालाच आम्ही कमी पडणार नाही. कुठेतरी कुठेतरी दबावाखाली किंवा हे असलं काही राजकारण होणार नाही आणि आमच्याकडून किंवा कुणाकडून आम्ही अन्याय सहन करणार नाही. आम्ही कुणावर अन्याय करणार नाही आणि आम्ही कुणाचा अन्याय सहन करणार नाही.
आता शेवटचा एक प्रश्न की अभिषेक अकनगिरे
हो
आणि Shriniwas Akangire
हो.
आम्ही दोघांचं वैर अनेक दिवसापासून पाहिले.
बरोबर.
ते नगराध्यक्ष नगराध्यक्ष असताना सुद्धा तुमच्या जागेचा वाद उफाळून आला होता.
बरोबर.
त्याच्यानंतर नगराध्यक्ष अभिषेक आकनगीच्या विरोधात तुम्ही निवडणूक लढवली.
बरोबर.
आता ही सूत्र कसं जमून आणणार तुम्ही? एवढं टोकाचे विरोध एकमेकाला तुम्ही केले आणि आता म्हणजे आता तुम्ही गळ्यात गळ्यात हात घालून फिरणार आणि लोकांना एकत्र मतं मागणार, म्हणजे हे आता कसं सूत्र जमून आणणार तुम्ही?
बरोबर. तर मी एक मी पूर्वी काँग्रेसमध्ये होतो, आता मी भाजपमध्ये गेलोय. ठीक आहे, पक्षामध्ये अनेक कार्यकर्ते असू शकतील, एकमेकाचं जमत नसेल ह्याचा अर्थ पक्षाचं काम करू नये असं नाही. तर मी पक्षाचं इमाने इतबारे काम करणार, जीवाचं रान करून मी निवडून आणणार. आता माझ्या भाऊजाईच आहेत नगराध्यक्ष पदासाठी, अभिषेक हा माझा पुतण्याच पडतो. कुठे माझे नातेसंबंध आहेत म्हणून नाही, राजकीय आज नाही, श्याम अकनगिरे असतानापासून ती भाजपमध्ये, मी काँग्रेसमध्ये, या पद्धतीनं आम्ही काम करत गेलो. आणि वैयक्तिक आज भाऊभावकीचा वाद हा कुठेतरी असतो, प्रत्येकाच्या घराने ते असतंच, पण ते राजकारणात आणण्याचा विषय नाही. मी पक्षाचा पाईक आहे, भाजपमध्ये मी आलेलो आहे, तर मी भाजपचं काम इमाने इतबारे करणार. ते राग किंवा ही तसला काही म्हणजे ठेवण्याचा विषय नाही. वैयक्तिक जे काय असेल ते जे असेल ते असेल, पण ह्या राजकारणाचा आणि त्या ह्याचा काही संबंध नाही.
हे होते पंचायत समितीचे माजी उपसभापती Shriniwas Akangire. काँग्रेसच्या काळामध्ये जिगरीनं आणि निष्ठेनं काम करून ज्या माणसावर अन्याय होतो ती माणूस कोणती भूमिका घेतो ही यांच्यावरून लक्षात येत आहे. Rajmantra News, Latur.